आज मेसच्या मुलींचे मॉर्निंगचे दोनच डबे आहेत, त्यांना ऑफिसला जायचं आहे. तर इथं मी पटापट भाजीची तयारी करते. तर इथे बघा, शिमला मिरचीला कट देऊन घेतलेले आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला आहे आणि खोबरं लसूणचं वाटण घेतलेलं आहे. घरगुती मसाला, लाल काश्मीरी मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, हळद टाकून, मीठ टाकून मस्त असा पाण्याचा हपका दिला आणि मसाला तयार करून घेतला. खोबरं आणि लसणाचं वाटण त्याच्यामध्ये टाकून घेतलं, मिक्स करून घ्यायचं आणि शिमला मिरचीमध्ये मसाला भरून घ्यायचा. पॅनमध्ये तेल टाकून मस्त असं खोबरं आणि लसणाचं वाटण टाकायचं आणि आता हे परतत बसायचं नाही आहे, लगेच त्याच्यामध्ये शिमला मिरची सोडून घ्यायची. झाकण देऊन वाफेवरती ही शिमला मिरची आपल्याला चांगली वाफळून घ्यायची आहे. बिलकुलही पाण्याचा वापर करायचा नाही. अशा पद्धतीने शिमला मिरची बनवून बघा, एकदम टेस्टी अशी लागते. तर एका साईडनी वाफळल्यानंतर पलटी करून घेतली, राहिलेला मसाला त्याच्यावरती टाकून घ्यायचा. परत दुसऱ्या साईडनी चांगली व्यवस्थित वाफळून घ्यायची. शिमला मिरची थोडीशी डागळून द्यायची, खायला छान लागते. तयार झाली भरलेली शिमला मिरची. धन्यवाद.